नमस्कार, माझे नाव समाधान नागनाथ जगताप. मी इयत्ता आठवी शिकतो. मी तुम्हाला आमच्या प्रबोधिनीमधील रविवारची दिनचर्या सांगणार आहे. सर्वप्रथम मुले शनिवारच्या चित्रपट बघण्यामुळं थोडे थ थकव थकवलेले असतात. ते थोडं उशिरा उठतात व त्यांची नंतर ते आप त्यांची प्रातःविधी उरक उरकतात. नंतर प्रातःविधी झाल्यानंतर आम्ही आठवड्यातनं काहीतरी वेगळे व्यायाम सोडून आम्ही आमच्या आसपासच्या परिसरामध्ये संडे सफरला जातो. म्हणजे संडे सफरवरून आल्यावर आम्ही एक प्रार्थना घेतो. नंतर प्रार्थना झाल्यावर आम आम्ही नाश्त्याला जातो. नाश्ता झाल्यानंतर प्रत्येक वर्गाकडे सुस्वच्छतेचे काम दिले असते. सुस्वच्छता आम्ही अकरा वाजेपर्यंत करतो. अकरा वाजेनंतर आमचे स्पर्धा परीक्षेचे तास असतात, त्या जसे N M M S, Navodaya, Manthan, शिष्यवृत्ती इत्यादी. नंतर साडेबारा वाजता आमचे जेवण असते. त्या जेवणामध्ये आठवड्यातनं काहीतरी वेगळे म्हणजे गोड पदार्थ, जसे जिलेबी, बुंदी, पेढा इत्यादी. नंतर दीड दीडच्या पुढे मुले बालनाट्याचे सराव करतात. नंतर तीन वाजता मुले थोडा आश्रय घेतात. नंतर आश्रय झाल्यानंतर मुले साडेचार वाजता खेळायला बाहेर येतात. ख बाहेर खेळानंतर साडेचार साडेपाच वाजेपर्यंत ते मुले खेळतात. साडेपाच वाजता एक थोडा हलका नाश्ता असतो. हलका नाश्त्यानंतर स साडेसात वाजता साडेसातपर्यंत ज्या ज्यांना त्यांच्या जीवनाचा अनुभव आलेला आहे ते असे व्यक्ती आम्हाला उद्बोध उद्बोधन करायला येतात. नंतर साडेसात वाजता जेवण असते. जेवण झाल्यानंतर शतपावली असते. शतपावली नंतर साडेआठ वाजता सायं प्रार्थना असते. नंतर मुलांनी जी दुपारी सायं ना बालनाट्याचे सराव केले असते ते बालनाट्य सादर करून दाखवतात. न मी जाता तेवढे बोलीन की आम्ही आमच्या सकाळच्या प्रार्थनेला श्रीमद भगवद्गीता हा हा ग्रंथ वाचतो. त्या ग्रंथामधील मी एक श्लोक म्हणून दाखवेन. पंधराव्या अध्यायातला पहिला श्लोक. ऊर्ध्वमूलम अधःशाखम अश्वत्थम प्राहुरव्ययम संन्यासी यस्य पर्णानि यस्यं वेद स वेदैः. धन्यवाद.